नमस्ते. आज आपण मिरजोळ्या गावात होळी उभी करतात ते बघायला जाऊया. आणि मस्त तिकडे मजा येते, भरपूर गर्दी असते आणि एकदम मस्त म्हणजे बारा गावची माणसं जमा झालेली असतात आणि खूप मजा करतात. होळीचा शेंडा उभा करताना खूप मजा येते.
आणि लोकेशन तुम्ही विचाराल तर हे रत्नागिरीला मिरजोळे गावात आपली कालिका देवी मंदिर आहे. भरपूर सुंदर मंदिर आहे. आता तुम्ही माणसं बघाल ना, भरपूर माणसं असतात तिकडे. अ, नाश्त्याला पोहे पण ठेवलेले आहेत आणि शेंडा उभा करण्यापासून होळी पूर्ण पेटवल्यापासून भरपूर गर्दी असते आणि भरपूर मजा असते. तर ती तुम्ही दोघांनी पण बघा आणि आपल्या सर्व व्ह्युअर्सनी पण आपण सर्व एकत्र बघूया ती.
आता तुम्ही दोघांनी बघितलंच कशी आपली होळी उभी केली, शेंडा कसा उभा केला, गर्दी बघितली किती होती,
हो बघितली. हो बघितली. किती गर्दी होती, माणसांना वाव नव्हता एवढी गर्दी होती.
एवढी होती. तर कसं झालं, आपलं होमस्टे आहे ना आणि आपल्या इकडे स्टेला माणसं आहेत, तर मी तिकडे जास्त थांबू नाही शकलो, पाया बिया पडलो आणि आलो.
हा, होळी पेटवेपर्यंत आपण थांबलो नाही.
<clears throat> हां, पाया पडलो आणि आलो.
हा.
बघा अशी, हां बघा आतमध्ये असे बोलवतात, जा जा आतमध्ये जा.
हा. झाला का?
आता वरती आपले गेस्ट आलेत ना, तर ते गेस्टनी आपल्याला त्यांनी स्वतः बनवलेला फराळ आणला आपल्यासाठी. आता ते होळीसाठी तर त्यांनी काय दिलं, एक पॅकेट पकड, खालचं पॅकेट पकड.
हो, स्वतः बनवला होळीसाठी.
ते हे काय चिवडा काजल, कसला चिवडा?
चिवडा आहे.
मखाण्याचा, गहूचे गहूचे म्हणाले, गहूचे पोहे, नाचणीचे पोहे आणि मखाने असा चिवडा
वा,
मखाने बघ.
बनवलाय.
म्हणजे युनिक कॉम्बिनेशन आहे बघा.
हा, त्यांनी स्वतः बनवले म्हणतात.
हो, मखाने.
आणि त्यासोबतच तुला एक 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 पॅकेट पकड तुला आणि एक पॅकेट तुला.
पोळ्या पोळ्या दिले.
हे आपले बनवले त्यांनी पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या बनवले.
ते म्हणाले की आपण सर्वांना देतो ना, तर आम्ही तुमच्यासाठी आणलं.
होय. हा बरोबर.
वा वा, हे युनिक स्वतःच्या हाताने बनवलेले बघा.
एकदम मस्त.
हे हेल्दी आहे.
हां, हे पण छान आणि हे पण छान एकदम. आता काजलची सोय झालेली आहे.
एकदम छान आहे. होय.
कशाबरोबर खाणार तू पुरणपोळ्या?
कशाबरोबर खाणार? चाय बरोबर?
नाही, अशी सुकी खाल्ली तरी छान वाटते.
हां ना, तर एन्जॉय करा.
होय.
तुझे पुरणपोळी दाखव. चला, आम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल thank you. आणि आता आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर तुम्हाला इथे बघा, मी व्हेज थाली दाखवतो, त्यासोबत मी तुम्हाला काय समजवतो इथे आज काय झालंय.
ह्याच्यात
आज सर्वांचेच व्हेज थाली, एकालाही नॉनव्हेज थाली, एक नॉनव्हेज थाली आपण बनवू नाही शकत. तर ह्यांना काय पाहिजे होतं, एक नॉनव्हेज थाली पाहिजे होती, म्हणजे एक मटन थाली पाहिजे होती, एक व्हेज थाली. तर मी बोललो मटन तर नाही मिळणार. मग तुम्ही एक काम करू शकता, पापलेट सुरमईची ऑर्डर आहे संध्याकाळी, तर त्यातले पापलेट मी आणलेले आहे, सुरमई पण आणलेले आहे, तर त्यातलं तुम्ही फ्राय करून घेऊ शकता असं म्हणालो.
हम्म.
तर त्यांनी काय सांगितलं, मग दोन व्हेज थाली द्या आणि एक आम्हाला पापलेट फ्राय करून द्या.
बरोबर.
इकडे बघा पापलेट फ्राय झालेला आहे आपला, हे बघा.
हम्म. दाखवा.
म्हणजे इथे येऊन तुम्ही असं करू शकता, दोन्ही व्हेज घ्यायचं, ठीक आहे.
गरम आहे. हा, मस्त. हा.
एक थाली बनणार नाही, मी तुम्हाला अगोदर सांगतो. बाकीच्यांची ऑर्डर असेल ना त्यात तुम्हाला ऍडजस्ट करून तुम्हाला एक थाली देऊ शकतो, पण सर आज दोन आणि पाठी पाच, सात व्हेज थाली बनतंय. एक ही नॉनव्हेज थाली म्हणजे फिश पण नाही, चिकन पण नाही आणि मटन पण नाही.
बरोबर.
तर असं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता आणि ऑर्डर पहिली द्यायला पाहिजे, नाहीतर अवेलेबल होतं म्हणून त्यांना फ्राय करून दिलं, नाहीतर तुम्ही असं म्हणू शकता की आम्हाला पाव किलो चिकन सायडरमध्ये फ्राय करून द्या, तसं देऊ शकतो आम्ही तुम्हाला.
हम्म. हा, तसं देऊ शकतो.
हां, म्हणजे व्हेज सोबत जर तुम्हाला खायचं असेल तर.
हा.
आणि झाली अवेलेबल तर एक व्हेज एक फिश असं तुम्हाला दाखवलं पण आम्ही देतोच. तिकडे दोन व्हेज रेडी झाले, आता आपण घेऊन जाऊया वरती.
दुपार झाली आहे आणि पप्पू आता निमाटला जातो आहे, कारण का माहिती आहे, संध्याकाळची आणि सकाळची गर्दी असते ना, म्हणून तो आता जातोय उन्हात ना दुपारचा. गाडीचा उपयोग झाला, गाडी घेतली म्हणून बरं झालं. गाडी घेऊन तरी आता जायला. ऊन खूप ऊन आहे बाहेर. कुठे चालला? मी सांगून मोकली झाले.
किराणा किराणा सामान आणि भाजीचं सर्व आणायला.
हा. गहू, तांदूळ.
आता गहू तांदूळ म्हणजे आज रात्रीला जेवण बनवण्यासाठी जेवढ्या भाज्या लागणार आहे, उद्यासाठी जेवढ्या भाज्या लागणार आहे.
होय.
आणि डीमार्टमध्ये सर्व आम्ही किराणा घेतो ना, गहू, तांदूळ, मीठ आणि काय काय.
हम्म.
साखर पाहिजे काय? नाही ना, बाकी जर लिहिलेलं आणल्यावर दाखवतो.
हा.
आणि त्यासोबतच अजून दोन तीन काम आहेत. काय सांगू,
चिकन पण आणायचं आहे ना?
चिकन पण द्यायचं आहे,
हा, एक कुकरचं झाकण हवा जाते ना त्याची, रबर लावायचं आहे.
रबर लावायचं, रबर का आणायचं आहे आता काजलला का न्यायचं आहे माहिती काय, तेवढं ती मग बाकी मॅनेज करेल, थोडं ती पण आराम करेल, कारण सकाळपासून तीच असते, नाश्ता जेवण पूर्ण.
होय. सकाळपासून तीच असते.
आजचं जेवण तर
आता होळीला आहे ना, मी नको येऊ म्हणतो ना.
येऊन काय तिकडे दमायला होणार उगाचच.
होय.
तू वॉकिंग कर, झालं की फ्रेश हो जरा.
हा.
हवा बघा कसं वारा कसं सुटलाय बघा. आता अजून सहा माडामधचा लावायचं बघा, तिथेच ठेवलाय.
मस्त वारा सुटलाय. आज लावायचं आहे.
आता बोलवलं आम्ही लावायला. हे बघा इकडे लावून घेतो होतो सर्व व्यवस्थित.
आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, मला डीमार्टला जावा जायला ना दुपारचंच आवडतं, कारण इतर वेळी एवढी गर्दी असते ना. आता माझं काम तुम्ही बघाल तर मी पंधरा वीस मिनिटात डीमार्टच्या बाहेर येईल, पण जर संध्याकाळी गेलं तर एक तास तरी लागतोच. वेटिंगवर लाईन, कार वेटिंग आहे. अरे बापरे, आज वाटलं सुट्टी असेल तर नाही, सुट्टी तर नाही आहे. तुम्हाला समोर दाखवतो बघा, एक कार आता गेली, त्यातून आता ही दुसरी, तिसरी, आपला चौथा नंबर. आता वाजले किती, दुपारचे साडेतीन चार वाजतात आहे, तरी गर्दी आहेच. बघ आता जाऊन नंबर लागेल तरी मला लाईनमध्ये वीस मिनटं लागलेली आहेत. अजून माझ्या पुढे एक गाडी आहे जी आहे ती आहेच. झाली माझी शॉपिंग. केवढी शॉपिंग झाली बघा, बापरे, गाडी हेवी झालेली आहे. हे आले वीस नारळ, हे गहू, तांदूळ, साबुदाणे, पोहे, मूग डाल, रवा. आपली डीमार्टमधली शॉपिंग झाली पटकन. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे सर्व भाज्या, व्हेजिटेबल शॉपिंग. चला, आपली भाजीची शॉपिंग झालेली आहे. आता जायचं आहे कुकरवाल्याच्या दुकानात रबर लावायला कुकरचे. ओ कुकरचे रबर लावता? हा आलो आलो. दोन लेडीज, चार लेडीज.
बैल बैल खाय तुमचा बैल काय
ते काढलं. चला, माड लावायचा पण कार्यक्रम सुरू आहे. बघा, जे जे आवडतं ते घेऊन जावा राशन. कोणकोणतं राशन आवडतं ते घेऊन जावा. हे तुम्ही घेतलेले आहेत साबुदाणे, पोहे आणि रवा. इकडच्या इकडे डीमार्टची शॉपिंग दाखवूया है ना, आतमध्ये दाखवायला नको मग.
माडाचं झाड लावला.
लावला?
हो लावला.
ओके, बघूया. तशी शॉपिंग बघा, काय शॉपिंग पाहिजे घेऊन जावा. राशन, राशनची गाडी आलेली आहे.
राशींची गाडी आली आहे.
हां, काय काय राशन पाहिजे सांगा.
भरपूर सारा आणलायस.
भाजी आणलेले आहेत, बाकी तीन आयटम गेलेले आहेत. इथे आता आणलेले आहेत वीस नारळ इथे.
हा, वीस नारळ आहेत.
हे असे अजूनपर्यंत तर ह्या आठवड्यात मी पन्नास तरी नारळ आणलेत.
हा, आणले असतील.
म्हणजे अजून संपले नाही, संपायचे आहेत अजून याला पकडून दाखवतो तुम्हाला.
हा,
त्यासोबत हे सर्व मिक्सरचे भांडे. आणि आता आपले जे गेस्ट आले आहेत त्यांना आज एकही नॉनव्हेज थाली नाही ना, सर्व व्हेज थाली, तर त्यांना सायडरमध्ये आम्ही चिकन फ्राय देणार आहे. बघा, राशनची गाडी आली आहे, काय आवडतं ते घेऊन जावा. काय काय आवडीचं आहे काय?
आवडीचं.
आणि तुम्हाला इकडे मी दाखवतो बघा, आपले रिपीट गेस्ट मी नेहमी दाखवतो ना, तर ही जी गाडी तुम्हाला पाठी दिसते आपल्या स्विफ्टच्या बाजूला जी आहे टाटा टियागो, हेच आपल्या ह्याच्या अगोदरच्या सीझनचे, म्हणजे आपण आता जे फॅब पाचला बंद केलं, पाच फॅबलाच बरोबर ही गाडी आली होती, चार ते पाच फॅबला. तर हे पण आपले रिपीट गेस्ट आहेत बघा. मम्मी हीच आपली लास्ट गाडी होती. हा, लास्ट गेस्ट आपले आले होते ना फॅबचे.
हा, हे आता वकील.
हां हां, तर हे परत आलेत, लॉयर आहेत ना ते, त्यांना रत्नागिरीमध्ये काहीतरी काम असं कोर्टात.
हा हा.
आली आहे बघा गाडी, लिहिलं आहे बघा advocate Bombay high court, advocate Bombay high court. हां, इकडे माड पण लावलेलं आहे बघा, माड लावून झालेलं आहे बघा. बुबूला आवाज दिला की आली, बुबूला आवाज दिला की हे पण आली, ही पहिली आली. हे बघा, हे बघा, ए श, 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 श. कालू मार खायचं तुला. बुबू आपला शाणा आहे, हिला बुबूला बोलवलं ना की मग कालू येतो. हे बघा, हे बघा आली आली. अरे रे बघा बघा, खराब केलंय बघा. हे हे बघा, बघितलं एक्झाम्पल. चल जा, भालू आपला हुशार आहे भालू. तर आता बघितलं ना की भाजी शॉपिंग, डीमार्ट शॉपिंग करून आलो. तर तुम्हाला अगोदर सांगितलं होतं हे आपल्या थालीचे आहेत, ह्याला हात लावायचे नाही. आता किती घेतोय फक्त बघा तुम्ही, दोन. हे रिझर्वेशन आहे, रिझर्वेशन जसे आपले होमस्टे कसे रिझर्व बुकिंग होतो, चार आणि ही एक, पाच. तर मला आपल्या येणाऱ्या गेस्टनी हजार रुपये ॲडव्हान्स पाठवलेत, बोलले पाच बॉटल आम्हाला साईडला ठेवा. आणि अं, पाच नाही सॉरी चार, आठशे रुपये पाठवले तर नव्वद रुपये कोकमचे पाठवले. ठीक आहे, तर हे कोकमचं पाकिट, ॲक्च्युली कोकम संपलेले आहेत पण कोकम मागवले आहेत. कोकम काय येतील मागून पण आमरस येणार नाही असं झालंय. पण कोकम पण लिमिटेड लिमिटेडच देतात ते. तर चार बॉटल साईडला काढले ना तुम्ही पण क- असं सम असं नका बोलू की माझ्या साईडला ठेवा किंवा काय प्रोसिजर आहे. मी अगोदर पण सांगितलं आहे की फक्त जे स्टेला येणार आहेत त्यांच्यासाठी साईडला बस. चला कॅमेरामॅन फोकस करो कोणावरती,
जेवणवरती. जेवणावरती.
जे पहिला पार्टी टर्न करणार त्याच्यावरती फोकस होणार आहे. काजलवरती फोकस म्हणजे सांगताय की मी काय बनवते दाखवा.
गप आहे.
<laughs> इकडे बघा सॅलड कटिंग, आणि आज सर्व व्हेज थाली आहे. एकच इकडे तुम्हाला ऑडमॅन आउट मिळेल. इकडे इकडे आहे चिकन, आम्ही सांगितलं होतं व्हेज थाली घेऊ शकता.
चिकन.
आणि सायडरमध्ये जर तुम्हाला असं काय पाहिजे असेल तर पापलेट फ्राय, सुरमई फ्राय अवेलेबल असेल तर, नाहीतर चिकन तरी आम्ही आणून असं तुम्हाला साईडला बघा हे डिश घेऊ शकता. पण आम्ही पण काजल बरोबर ना, गडबडीत अजून गडबड नाही होणार मग एकदम कधी कधी, पण एक ट्राय करू तुम्हाला एक चांगली सर्व्हिस द्यायचं म्हणून आम्ही देऊ.
हा काय?
बघ इकडे हे एकाच अ, व्यक्तींना जाणार आहे सुका, आणि हा सुका आहे म्हणून आज सुकी भाकरी करतोय आम्ही.
चिकन सुक्का. येस. <laughs>
आणि हा आमचे कड या आणि हे आमचे कडकडीत भजी आलेत बघा बाहेर.
आज आपला कोरडा दिवस. कडकडे.
इकडे बघा दाखवत दोघांच्या तोंडावर झोप बघा केवढी आहे.
ए काय दादा, झोप नाही.
काय दादा एवढा काम केलं तरी म्हणता दोघांच्या तोंडावर झोपा.
मग हो बघा आधी.
दादा चुकीचं आहे.
इकडे भज्या निघतात आहे बघा कडकडीत गरम गरम खेकडा भजी. नॉनव्हेज खायचे विस विसराल तुम्ही व्हेज खाल्लात तर भजी.
हो हो.
आणि इकडे आपली कोणती भाकरी बनवता तुम्ही? हे कोणती भाजी?
जोन
जोंधळ्याची.
जोडण्याची
जोनले
ज्वा
ज्वारी ना.
ज्वारी
ज्वारीची.
ज्वारी ज्वारी.
त्याला जोंधळे बोलतात.
हो.
जो काय बोलतात?
जोंधळा.
जोंधळे जोंधळे जोंधळा.
जोंधला. मग आपल्या मेन्यू कार्डवर लिहिला पाहिजे ज्वारी, ज्वारी पण मिळेल, ज्वारी भाकरी पण मिळेल आणि ज्वारी भाकरी पण मिळेल.
जोंधळ्याची भाकरी.
ते जोंधळा दुकानवाल्यान वेगळं
काय
ती उषा काय बोलेल माणसात काय,
असं माणसाच्या आधी
ती अशी बोलते की काय असं काय झालं ना, काय म्हणजे असं काय कोण वेगळं वाकडं बोलतं ना, माणसात काय तू असं बोलते.
असा तिचा डायलॉग आहे काय?
नाही, ती सवय आम्हाला.
हो डायलॉग आहे.
सवय आहे.
सवय.
ठीक आहे. आता आपले व्हेज थाली टोटल किती आहेत?
टोटल आठ.
आठ आहेत. आणि सुरुवातीला किती वाढायचे आहेत?
पाच.
पाच. चला रेडी करूया फटाफट.
चला पटापट.
चला तुम्हाला इकडे दाखवतो बघा. नेहमी चिकन फिश थालीच टेम्पटिंग नसते, व्हेज थाली पण तेवढीच टेम्पटिंग आहे बघा. अजून अर्धवट वाढली आहे. आणि काय हसते काय तू?
अरे बाबू तो कोणता चमचा दिला, माझ्या अर्धी डाल खाली पडते आहे.
ए मगाच्या डाळी चमचे टाकले तिकडे.
चमचा पण कोणता दिला नाही त्यांनी.
काय हे ते राहू दे.
इकडे बघा माझा विषय काय चालू आहे आणि चमच्याचे भानगडी चालू आहे. इकडे लोकांचे जागे जमिनीवर भानगडी असतात,
तांदळा
मग आमच्या चमच्यावर राहू दे, चल आता.
इकडे चमचेवरती चालू आहेत. आणि हे बघा आज ज्वारीचे सर्वांना भाकऱ्या बघा. सर्वांनी घेत असेल तर, तर एकाला तांदळाची एकाला ज्वारीची अशी करू नका, असं होणार नाही. बघ सर्वांना ज्वारीची भाकरी केलेली आहेत बघा, एकदम मस्त पौष्टिक. आणि इकडे भाज्या दाखवतो तुम्हाला. बटाट्याचे कात्र्या केलेल्या आहेत. इकडेच थाली संपली माझी. ब बटाट्याची कांद्याची भजी, इकडे हिरव्या वाटाण्याची भाजी,
चालू होणार चालू पण.
इकडे भाकरी चालू आहे आणि भजी चालू आहे.
शेठ वर्ण
आलू मटार
काय
वर्ण.
वाटाण्याची नाही, आलू मटार.
हे हे वरण आहे. आणि
काय दादा
अरे तीच तीच बोल.
रात्री
मी नाही म्हणलं.
हे वरण घे.
काय ना ते सांगू सांग ना तिला तर सांगतो जरा सांग.
पागल आहे ती.
नाही ना.
आई ग. ए दे मला ओंकार झाकण दे हा ते.
काय इथं
काय देव.
झाकण दे, थंड होईल ते.
अगं झाकण त्याच्याकडे आहे तिकडे.
अरे थांब, मी दाल वाढतोय ना.
घे पटकन वाढ.
हे आजपासून ह्याला आपण वरणा बोलूया.
ए देवा उठाले मोठी.
मेथीची भाजी.
हो बाय जीवा जीव नाही वाढते ग.
हे घे, हे घे, हे घे. हे काय बनवले? काळी भाजी.
मेटी मेटी मेटी.
बेटी. हे बघा, हे कसं आता येलो बघा, येलो ना ह्याच्यात मध्ये ठेवणार मी, म्हणजे जरा डिफरंट वाटेल जरा, नाही तर ते रेड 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 दिसतं ना सर्व. ओके, ज्या मेथीची भाजी बघा झाली, देऊन दाखव काजल. हे बघा, ही आपली मेथीची भाजी आलेली आहे, ही आपली दुसरी मेथीची भाजी आलेली आहे. असं आम्ही पटापट वाढतो बघा सर्व. तीन भाज्या ज्या झालेल्या आहेत, भजी झालेली आहे. आता फक्त काय राहिलं, चपाती भाकरी ठेवायची आणि भात ठेवायचं आणि पापड.
भात ठेवते मी.
इथे बघा आपले पाच व्हेज थाली रेडी आहेत, असे अजून तीन बनणार आहेत. भाज्या तुम्हाला सर्व दाखवले ना, आता प्रॉपरली बघा काय दाखवते.
नाही.
इथे बघा सर्व रेडी थाली झालेले आहेत. आता आम्ही एक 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 करून वरती नेतो. वहिनी ही थाली जाऊ द्या आणि वहिनी ती थाली जाऊ द्या, बाकीच्या मी आणतो. ओके, पापड नंतर नेऊया.
पापड नाही ठेवत का दादा?
आधी वरण घे.
बघा दोन आपले व्हेज थाली गेल्यात, ही आपली एक व्हेज थाली तिसरी आणि ही व्हेज थाली आपली चौथी. फक्त आम्ही पापड का नाही ठेवत, ते वरती जाईपर्यंत कुरकुरे होतात त्याचे.
हळू जा, गरम असेल तर दुसरीकडे पकड.
गरम नाही, मी पाच तीन पण नेऊ शकतो मी. चला आता जी व्हेज थाली ज्यांच्याकडे गेले ना, या तुम्हा दोघांना माहिती आहे का माहीत नाही, पण काजल आपले रिपीटेड गेस्ट आहेत.
घे त्याचा.
होय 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 होय.
हे गेस्ट आलेले आहेत आणि त्यांनी माहिती आहे, त्यांना जेवण माहिती आहे ना, जेवायला
दोन दोन
तर दोन भाकरी ना.
बसले नाही, दोन चपाती एक भाकरी नाही आणि बाकीचे त्यांचे चार पापड चार थालीचे. ओके बरोबर आहे. तर बघा अशी आमची सर्व्हिस असते. आणि आता एका ग्रुप झाला, आता दुसऱ्या ग्रुपला पण जाणार आहे.
हे घे. मी पापड नेतो, तू हे घे.
हा पापड न्या. ओके, आणि दोन चपाती एक भाकरी झाली ना.
हम्म
आणि आता काजल हे बघ, ही थाली आणि ही थाली, ह्याच्यामध्ये दोन भाकऱ्या अजून दे.
हम्म हम्म.
एक भाकरी दिली आहे ना आपण, ह्याच्यात दोन भाकऱ्या अजून टाक.
हो
आणि ह्याच ह्यांना आपले चिकनची आपले बनवले कुठे ते वाढ आता चिकनचं.
हो ते आहे. हो.
जशी ऑर्डर होते जसं वरती नेतो तसं मी लिहून ठेवतो. आता वहिनी काय मागितलं त्यांनी?
ते शेअर करणार आहेत ना.
हा दे चांगलं ताट दे.
हां त्यांनी आता जेवतात, त्यांनी काय मागितलंय?
आणि डाळ.
डाल भात मागितले.
हं.
आणि हे आता जे सिल्वरमध्ये आहेत ना त्यांना बरोबर बघा आपलं चिकनचं आपण असं दिलेलं आहे. आणि तीन भाकऱ्या मागितल्या एका थालीमध्ये, एक असते ना तीन दिले. आपल्या चपातीच्या थालीमध्ये चपाती किती देतो आपण काजल?
एक, दोन, दोन.
दोन. आणि भाकरी असेल तर एक.
एक.
हे आमचं रूल आहे थालीचं. एक्स्ट्रा किती पण घेऊ शकता तुम्ही. आता हे सर्व वेगळं द्यायचं आहे आणि ह्याच्यावर श- अं, चांगलं ताट द्यायचं त्यांना शेअरिंगला. हां हां काय या बघा आमच्याकडे हापूस आंब्याचे बॉक्स डिलिव्हरी झाले.
हां
आतमध्ये घ्या.
इथे यांची एक पेटी आणि त्यांची एक पेटी.
हां काय ठेवा इथे, जिथे ठेवलात नाही बघा ह्याच्यावर ठेवा
हां हां चावी बघा.
ठेवा.
काढायला पाहिजे का?
हे आम्हाला कसे दिलास तुम्ही बॉक्स? एक डझन सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
दोन डझनचा बॉक्स आहे ना?
हां, दोन डझनचा बॉक्स.
बाराशे बा माझी मार्जिन किती आहे ह्याच्यात?
तुमची तुम्ही का?
हां म्हणजे ते मी मार्जिन घेत नाही ह्याच्यात. चला इथे बघा किती वाजले आहे काय झालं, किती वाजले इथे?
अकरा चाळीस.
अकरा चाळीस. आणि इथे आम्ही आता व्हिडिओला एंड करतो कारण आमचे व्हिडिओ कधीच एंड होत नाही. हां चला व्हिडिओला लाईक करा आणि काय काय करा
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आणि गाडी ओपन कर.
गुड नाईट.
आणि आम्ही आणि आम्ही चाललो आमच्या स्टाफला सोडायला.
सोडायला होय.
मग रात्रीची वेळ आणि मम्मीला काम दिलेलं असतं, आम्ही येईपर्यंत बिझी ठेवतो. मेथी पालक जुडी एक एक्स्ट्राच आणून ठेवतो मी. गाडी ऑन झाली, चला बाय.
होय. बाय.